हाय हॅलो नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तुम्हा सर्वांना गुड मॉर्निंग. आता सकाळचे जवळपास सात वाजलेत आणि मी आहे किचनमध्ये. आंघोळ वगैरे झाली, आणखी देवपूजा वगैरे करायची बाकी आहे, परंतु पहिला तर म्हटलं टिफिन बनवून घेऊया आणि त्यानंतर मग आपलं निवांत हे दोघंजण गेल्यानंतर देवपूजा वगैरे करावी. तर इथं पिल्लूसाठी छान अशी साबुदाणा खिचडी बनवली आहे. ही जी साबुदाणा खिचडी ना ती पॅकेटवाली नाही, त्यामुळे थोडीशी चिकट झालेली आहे. स्वयंपाक झाला, त्यानंतर मी नाश्ता वगैरे करून घेतला आणि भांडी वगैरे पूर्ण पडलेले आहेत किचनवरती, ते काही मी तुम्हाला दाखवत बसणार नाही, परंतु गॅस देखील बऱ्यापैकी खराब आहे. तर म्हटलं गॅस वगैरे खराब आहे तोपर्यंतच आपण तूप बनवून घेऊया, कारण संध्याकाळच्या वेळेस मला वेळ नसतो, पिल्लूला घेऊन जावं लागतं बाहेर क्लासला. तर त्यासाठी या इथं मी तूप बनवायला घेतलं सकाळी आणि मला एवढं टेन्शन होतं कारण पाठीमागच्या वेळेस तूप बनता बनत नव्हतं, म्हणजे लोणीच येत नव्हतं. कसं बसं ट्राय केलं, परंतु ती जी साई होती ना खूप जास्त होती, जवळपास अर्धा किलो तरी तूप निघलं असतं, परंतु खूप कमी निघलं होतं. आणि याही वेळेस मला टेन्शन होतं निघतंय की नाही निघतंय की नाही. फायनली लोणी निघलं आणि इथं आता मी बनवायला ठेवलेलं आहे. आता याला बराच वेळ लागेल, तरी साधारणतः अर्धा तास तरी. तर कामं बघत बघत हे मी करून घेते, जोपर्यंत गॅस खराब आहे तोपर्यंत थोडंफार तूप करताना उडतंच, त्याच्यामुळं म्हटलं आता पहिलं आपण हे काम करून घेऊया. आणि सकाळी तूप बनवलं ना म्हणजे तो दिवसभरामध्ये जो काही तुपाचा वास वगैरे आहे ना तो कमी होतो, आणि संध्याकाळच्या वेळेस तूप जर बनवलं तर मला रात्रभर मग घरामध्ये वास येतो. त्यासाठी मी म्हणजे शक्यतो तरी सकाळीच तूप बनवण्याचा ट्राय करत असते, जोपर्यंत गॅस वगैरे खराब आहे तोपर्यंत. तर इथं आता लोणी तर छान निघलंय आणि वितळून झाले, म्हणजे लवकरच तयार होईल असं वाटतंय. कधी कधी खूप जास्त त्रास होतो आणि बरेच दिवसापासून मग ते पाठीमागं त्रास झाल्यामुळं मी साई साठवलीच नव्हती, विकत घेतलेलं. खूप वर्षानंतर मी तूप विकत घेतलं, परंतु मग असा त्रास झाला ना मग इच्छा होत नाही की काही करण्याची, परंतु आज फायनली ते निघलेलं आहे लोणी आणि मी आता इथं बनवायला ठेवलंय. तर मेल्ट झाल्यानंतर गॅस कमी करून देईल आणि माझी माझी कामं करत राहील. तर अधूनमधून याला हलवत राहावं लागेल, नाहीतर मग ते खाली वगैरे लागू शकतं किंवा वरती देखील उतू वगैरे जाईल. आता हे सर्व लोणी मेल्ट झालंय तर मी छोट्या गॅसवरती ठेवते आणि माझी माझी कामं करून घेते. तर आपण भेटूया थोड्या वेळानंतर.
घरातली सर्व काही कामं आवरून घेतली आणि त्यानंतर मी काही व्हिडिओ शूट केलाच नाही, डायरेक्ट संध्याकाळी पिलूला क्लासला घेऊन गेले. त्यानंतर थोडा थोडा पाऊस सुरू झाला आणि अगदी अचानक एवढा जोरजोरात पाऊस येऊ लागला की म्हणजे मला तर खूप जास्त टेन्शन होतं, कारण रस्त्याने देखील गाड्या बऱ्यापैकी असतात, त्यामुळे पावसाचं टेन्शन होतं. तेवढ्या शूटनंतर मी डायरेक्ट दुसऱ्या दिवशी शूट घेतलं, तूप वगैरे छान इथं भरून घेतलं आणि ही जी झाडं आहेत ना इतकी सुंदर दिसत आहेत, म्हणजे असं वाटतंय हा जो मनी प्लांट आहे तो अगदी पीस लिलीचा जो प्लांट असतो ना अगदी त्याप्रमाणे दिसतोय, म्हणजे खूप छान असं त्याला म्हणजे त्याची ग्रोथ होते. दुसरा देखील तसा बऱ्यापैकी छान आहे. तर म्हटलं आता तुम्हाला थोडंसं दाखवावं, परंतु त्याचं जे दवबिंदू असतात ना ते आलेले होते आणि मी तिथं त्याला इकडं तिकडं करताना ते देखील पडून गेले आणि मेन म्हणजे ते दाखवण्यासाठीच मी त्याचं शूट घेतलं होतं, परंतु असो ते झालं. त्यानंतर मग आता इथं मी स्वयंपाकाला लागले. दुसऱ्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. तर इथं भेंडीची भाजी बनवायची होती टिफिनसाठी. तशी पिल्लूला आता अलीकडं अलीकडं भेंडीची भाजी म्हणजे आवडायला लागलेली आहे, बऱ्यापैकी तो खातो. त्यामुळे आता मला दोघांसाठी एक भाजी म्हणजे चालून जाते. भेंडी बनवल्यानंतर दुसऱ्या भाजीचं टेन्शन राहत नाही, दोघांनाही भेंडी चालते. त्यामुळे मग इथं भेंडी बनवायला घेतली. आणि मी फ्रीज ऑर्गनायझर जे मागवलेले होते ना ते छोटे आहेत साईजने, परंतु ते खरंच खूप छान असे आहेत. मला तरी स्पेशली खूप जास्त आवडले. जर तुम्हाला पाहिजे असतील तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. इथं आता भेंडी आणि लसूण कट करून घेतला, कोथिंबीर संपलेली होती. आणि ही जी कढई आहे ना मी डीमार्टमधून आणलेली, खरंच इतकी छान आहे. मला म्हणजे तसं टेन्शन होतं की म्हणजे भाज्या वगैरे चिकटतात की काय, परंतु अजिबात चिकटत नाहीत आणि इतक्या छान होतात. थोडंसं तेल जरी टाकलं तरी देखील भाज्या खूप मस्त होतात आणि खूप मस्त अशी आहे. जर तुम्हाला घ्यायची असेल तर भलारी या कंपनीची आहे, तुम्ही नक्की डीमार्टमधून घेऊ शकता. ही सर्वात मोठी साईज आहे, यापेक्षा छोट्या देखील दोन साईज आहेत, परंतु मला मोठीच घ्यायची होती त्यामुळे मी ही घेतली. भेंडीची भाजी बनवण्यासाठी या इथं मी साधारणतः एक चमचा तेल घेतलं, त्यामध्ये जिरे मोहरी टाकून छान तडतडू दिले. त्यानंतर भरपूर असा लसूण टाकला आणि तो हलकासा परतून घेतला, म्हणजे थोडासा ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घ्यायचा. त्यामुळे भेंडीची भाजी खायला खूप छान टेस्टी लागते. यामध्ये कांदा वगैरे न टाकता देखील खूप छान लागते. म्हणजे सध्या तरी मला तरी स्पेशली असं वाटतं की पिल्लूला कांदा वगैरे टाकत नाही, त्यामुळेच भेंडीची भाजी आवडत असावी. तर थोडीशी हळद टाकली आणि भेंडी टाकून घेतली, छान असं व्यवस्थित मिक्स करून घेतलं. कोथिंबीर असेल तर नक्की तुम्ही कोथिंबीर टाका, त्यामुळे देखील चवीमध्ये आणखीन खूप जास्त फरक पडतो. तर इथं आता गॅसची जी फ्लेम आहे ती मोठीच ठेवलेली आहे. त्यानंतर मी या इथं मीठ टाकून घेतलं आणि त्यानंतर लगेचच लाल तिखट देखील टाकून घ्यायचं आहे. आणि सुरुवातीला आपण भेंडीची भाजी बनवताना गॅसची फ्लेम जी आहे ना ती फुल ठेवायची, यामुळे काय होतं भेंडी अजिबात चिकट वगैरे होत नाही आणि खायला देखील अशी एक टेस्टी लागते आणि तिला थोडासा स्मोकी फ्लेवर येतो, कारण आपण जे काही लाल तिखट वगैरे ते टाकतो ना ते छान परतलं जातं. तर व्यवस्थित सगळं मिक्स करून घेतल्यानंतर पाच दहा मिनिट अगदी झाकण न ठेवता तशीच परतून घ्यायची. त्यानंतर थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकायचं. शेंगदाण्याचा कूट टाकताना आपण थोडासा जाडसरच टाकायचा इथं, परंतु मी सर्व भाज्यांसाठी बनवून ठेवलेला आहे ना तोच टाकला, परंतु थोडासा दरदरीत असेल तर आणखीन टेस्टी लागते.
इथं सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलं. त्यानंतर झाकण ठेवलं आणि आता आपण साधारणतः पाच सात मिनिट तरी कमी गॅसवरती अगदी छान अशी आपली भेंडीची भाजी बनवून घ्यायची आहे. इतकी छान दिसत होती आणि खायला देखील पिलूला खूप जास्त आवडली. त्याला विचारलं मी आल्यानंतर स्कूलमधून की भेंडीची भाजी आवडली का, तर त्याला खरंच खूप आवडली.
हाय हॅलो नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आज आहे व्हिडिओमधला दुसरा दिवस, म्हणजे दोन दिवसाचा मिळून असा व्हिडिओ येणार आहे. तर आता मी स्वयंपाकाला लागलेली आहे आणि पिलूसाठी आणि आहोंसाठी छान अशी टिफिनला भेंडीची भाजी बनवली. इथं चपात्यांचं पीठ मळायला घेतले, तर म्हटलं तुम्हाला थोडंसं बोलावं. तर तुम्हा सर्वांना गुड मॉर्निंग. आता पटपट असा टिफिन वगैरे बनवून घेते आणि त्यानंतर भेटूया. घरातली कामं आवरता आवरता दुपारचे बारा वाजलेत आणि तोपर्यंत मी दूध वगैरे आलेलं होतं, इथं फ्रूट्स वगैरे ठेवले आणि हे जे कंटेनर आहेत ना ते देखील मी आज इथं सेट करून घेतलेत. फ्रीज छान असा क्लीन करून घेतला आहे. तसा पाहिजे तर रिकामाच आहे बऱ्यापैकी फ्रीज, परंतु ज्या काही वस्तू होत्या, जे काही फळभाज्या असतील, फळं असतील किंवा ज्या थोड्याफार गोष्टी होत्या त्या सर्व काही ठेवून दिलेल्या आहेत. आणि तूप वगैरे इथं वरती ठेवलेलं असतं, जे डेअरी प्रोडक्ट आहेत ते वरती ठेवलेले असतात आणि एक्स्ट्राचे मसाले देखील इकडंच ठेवलेले असतात. तर छान असा फ्रीज आता सेट करून घेतला आहे. जी काही एक्स्ट्राची कपडे आहेत सुकलेली, इथं कालच्या कपड्यांच्या घड्या घालायच्या बाकी, त्याचबरोबर मशीन वगैरे लावून झालं आहे आणि घरातली जी काही बाकी कामं आहेत ना ती देखील आवरलेली आहेत. बस आता मला फरशी पुसून घ्यायची आहे आणि आज मी हाताने फरशी पुसणार आहे, त्यामुळे थोडासा वेळ लागेल. तर चला आवरते मी पटपट अशी कामं.
तर आजचा व्हिडिओ असा होता, कसा वाटला ते नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि टेक केअर.